हे काय येते आता लगेच, थोड्या वेळाने येते मी. जा. Bye bye. तर आपल्या ज्योती मॅडमची झालेली आहे आता माहेरी जायची तयारी लग्नासाठी. तर आज पहाटच उठलेली आहे, सगळं आवरलंय पहाटच. बॅगा भरून ठेवल्यात सगळ्या ऋग्वेद ऋषांच्या मिस्टरांचे कपडे ही सगळे इस्त्री करून ठेवलेत आणि सगळं आवरून ठेवलंय जिथले तिथं, सारून सुद्धा घेतलंय अंगात. <laughs> मला काहीच नाही ठेवलं काम. आणि आज आहे हळद फोडण्याचा कार्यक्रम आणि बांगड्याचा कार्यक्रम. तर ज्योती जाणार आहे आज माहेरी आणि आम्ही पण जाणार आहोत, पण आम्ही दुपारी जाणार आहोत आणि तिचं आता जेवण झाल्यावरती लगेच जाणार आहे. तर चाललंय झटपट आवरायचं.
आता माहेरी जायचं म्हणलं ते आनंद वेगळाच असतो. किती जवळ असलं तरी ते आनंद वेगळाच.
त्यातली त्या लगीन घर.
लगन घर, हा, त्यामुळे जास्त.
ऋग्वेद ऋषांक तर मामा बरोबर आज सकाळीच गेलेले आहेत भात खायला. तर आज रेखाची इथं नवरदेवाला भात होता, तर आज ऋग्वेद ऋषांक सकाळीच गेलेले आहेत भात खायला. आणि आता ज्योतीत चाललंय झटपट आवरणं. तर मी पण आवरू लागले, <laughs> असं काही नाही मी आवरलं नाही. तर चला आता तुम्हाला आज आम्ही घेऊन जाणार आहोत लग्न घरी.
आता लग्न म्हणल्यावर भरपूर फंक्शन येतात, त्यामुळं मग सगळ्यांचे वेगवेगळे कपडे, साड्या आणि त्यातल्या त्यात कसं नवरदेव हळदीला जाणार आहे, त्यामुळं मग तिकडची पॅकिंग वेगळी आहे. अशा सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मग सगळी पॅकिंग वगैरे करून ठेवली. 2 दिवसापासून कपडे जमा करत होते, काय घ्यायचं काय नाही असं चालू होती सगळी तयारी.
ऋग्वेद ऋषांचे पण हळदीचे फंक्शनचे कपडे वेगळे, कुंकाचे वेगळे, लग्नाचे वेगळे, मेहंदीचे वेगळे.
मेहंदीची.
<laughs> तर तुम्हाला हे सर्व कार्यक्रम पाहायला मिळणार आहेत. तर चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्व कार्यक्रम हळूहळू बघणार आहात आमच्या या Kunku Tikali Kitchen या चॅनलवर. तर श्यामचं चाललेलं आहे जेवण. ज्योतीचे झालेले आहे बॅग पॅकिंग. तर बॅगा भरून ठेवल्यात आणि श्यामचे ड्रेस पण इथं तिने छान अशी इस्त्री करून ठेवलेले आहेत. तर हळदीचा आणि हा सुपारीचा ड्रेस आणि हा हळदीचा, अशा पद्धतीने आता तिने सर्व तयारी केलेली आहे. तर इथं नवरदेव ज्योतीला नेण्यासाठी आलेला होता. तर ज्योतीकडं 2 बॅगा होत्या आणि सिद्धार्थही आलेला होता, ज्योतीचा छोटा भाऊ. तर दोघांनी अगोदर एक बॅग ठेवून आली घरी आणि नंतर पुन्हा तो ज्योतीला न्यायला.
चला मुरळी चालला घेऊन आता बहिणीला. हे काय येते आता लगेच, थोड्या वेळाने येते मी. जा.
इथं ज्योतीकडं ऋग्वेदसाठी आमरस दिला होता डब्यामध्ये, कारण ऋग्वेदला सकाळी आमरस खायचा होता, पण तो तसाच गेला सकाळी, तर त्याच्यामुळं त्याच्यासाठी आमरस दिला. आणि जाताना ज्योतीने बाय बाय केलं. ज्योती, आता मी आता थोड्या वेळाने जाणार आहे 2 वाजता, कारण आता आत्ताच जाऊन काही उपयोग नाही, तिथं काही कार्यक्रम सुरू नाही. तर 2ला गेल्यावर तोपर्यंत सगळे कार्यक्रम सुरू होतील आणि आपला पण थोडंसं दुपारच्या वेळी आराम होतो. तर चला आता मी थोडंसं आराम करते. तर मी दुपारी 2 वाजता लग्न घरी गेले होते, तर तिथं बांगड्या भरायचा कार्यक्रम सुरू होता आणि मुलींचाही जातं सजवायचा कार्यक्रम सुरू झाला होता. आणि इथं मनीषा माझ्या चुलत्यांची मुलगी गडंगनेर घेऊन आलेली होती. तर रोजच गडंगनेर मुलींची चालू होते. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchenमध्ये आपलं पुन्हा स्वागत. <laughs> तर मनीषा आलेली आहे आता गडंगनेर घेऊन आणि इथं आता लग्न घर झालंय खरंच. तर बांगड्या चालू आहेत, तिकडं मंडप घातलेला आहे, छोटासाच मंडप घातलाय कारण आज घाणा आहे. आणि आता पोरींची चाललेली आहे जात्याची सजावट. तर तुम्हाला दाखवते आता कशा पद्धतीने जात्याची सजावट चालू आहे मुलींची. इथं रेखा करते हार जात्याला घालायला का ग तांब्याला. तर इथं भरपूर असे मुलं जमलेले होते. तर ऋग्वेद ऋषांगला खेळायला भरपूर असे सवंगडी सापडले आणि दिवसभर ते कुदळत होते. इथं आता सेपरेट जात सजवणार आहे ना ग. ऋग्वेद ऋषांग खेळतात तिकडं. आज अजिबात ऊन नाहीये, खूप आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण तयार झालंय जरा. तर इथं बऱ्याचशा पाहुण्या गडंगनेर देऊन गेलेल्या होत्या. गडंगनेर म्हणजे पुऱ्या, भजे, जिलबी, लग्नासाठी नवरदेवासाठी किंवा नवरीसाठी गोड गोड पदार्थ देत असतात असं गडंगनेरामध्ये. तर इथं बऱ्याचशा पाहुण्या येऊन गेलेल्या होत्या.
त्याच्यापेक्षा आवड नाही जायची, जाणारच नाही.
तर इथं मुलींनी छान अशी सजावट केलेली होती जात्याची. तर मनीषानी, द्वारकानी आणि मी अगोदर आम्ही फोटो काढून घेतलेला होता.
काय झाली की नाही आवरावर
नवरदेवाची लय धावपळ आहे बाबा. अरे रे रे रे, काय करावं आता.
नवरदेवाच्या आधी नंबर लावला.
तर इथं जातं सजावटीमध्ये तुम्ही पाहू शकता, इथं छोटंसं जातं, पाटा आणि उखळ, सूप अशा पद्धतीने ज्योतीने हे सर्व खरेदी केलेलं होतं आणि जातं सजावटीमध्ये मांडलेलं आहे. लग्नपत्रिकाही मांडलेली आहे.
बांगड्या भरायच्या ना मग आपल्या
दोन्ही ते टिपी त्यांचे
मटकून बसली पुढे येऊन.
आमच्या कुटुंबातली छोटी कलवरी आरोही हिनेही छान अशा हिरव्यागार बांगड्या भरायचा हट्ट केलेला होता. तर तिलाही इथं काचेच्या हिरव्या बांगड्या भरलेल्या आहेत. तर ती मस्त असं सगळ्यांना बांगड्या दाखवत होती.
समुद्राच्या सुंदर लाटा, माझ्या आयुष्यात ज्योतीचाही वाटा.
पुण्याच्या तुळशीबागेमध्ये श्रीरामांचं मंदिर, श्रीरामाच्या मंदिरात श्रीरामांची मूर्ती, श्रीरामांच्या मूर्ती शेजारी सीतेमातेची मूर्ती, सीतेमातेच्या मूर्तीला सोन्याचा घडा, सोन्याच्या घडावर केशराचे पाणी. तुमच्यासाठी घेते शामरावांची राणी.
थांबा ज्योती तसं.
फुले वेचावीत वाकून अमोलरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
इथं सगळ्यांचं फोटो सेशन चालू आहे आता जात्याजवळ. तर छान असं जातं सजवलेलं आहे. चला आम्हाला पण फोटो सेशन करायचंय आता विहिनी विहिनी. आहे का नाही?
छोटू तोंड नीट कर.
घरात होता डब्बा, डब्यात केक, सुदाम पाटला सारखा पती लाखात एक.
पाट बाई पाट चंदनाचा पाट, पाट बाई पाट चंदनाचा पाट, सगळ्या वेणी हिंट्यात मांडवात घालू का यांच्या पेकटात लात.
चलते गाड़ी निकालता है गोल, बाळासाहेब के हाथ में गुलाब का फूल.
प्रवरा नदीच्या काठी नेवासई गाव, ज्यांच्यासाठी श्री जन्म घेतला त्यांचं गोरक्षनाथ नाव.
तर इथं आता हळद फोडण्याचा कार्यक्रम सुरू झालेला होता. तर वहिनींनी या हळकुंडाला सकाळीच उमला दिलेला होता. उमला म्हणजे हळकुंड पाण्यात टाकून उकळून काढायचे आणि उन्हामध्ये छान असे वाळवून घ्यायचे. उमला दिल्यानंतर हे हळकुंड खूप छान असे उमटतात.
पाणी कधी आटणार नाही ना, शिवाजी महाराजांची ओळख कधी मिटणार नाही, आदिनाथ पाटलांचा नाद कधी सुटणार नाही.
तर इथे एक से बढकर एक उखाणे भावजया घेत होत्या. तर खूप भारी भारी असं मजेशीर उखाणे घेत होत्या.
इथं हळद फोडण्याचा कार्यक्रम सुरू आहे. भावजाईंचे उखाणे पण सुरू आहेत छान छान. आणि तिकडं आरतीच्या पप्पांचा गडंगनेर चालू आहे, काकांचा आणि पप्पांचा. तर तिकडं आता स्वयंपाक चालू आहे.
तर इथं 5 धान्य घालून काकण जात्याला बांधलेलं आहे. जात्याला, रांजणीला, माठाला अशा प्रकारे काकण बांधण्यात येतं आणि नवरदेवानी लग्न होईपर्यंत त्याला हात लावायचा नसतो.
माझ्या कार्याला गणराया तुम्ही यावे ग सईबाई ग बाई, गणराया तुम्ही यावे बाई यावे ग यावे बाई यावे. गोळ्या तांदळाच्या ओटी बाई संगे शारदाला घ्यावे ग सईबाई ग बाई, शंख शारदाला घ्यावे बाई घ्यावे ग घ्यावे बाई घ्यावे. माझ्या कार्याला खंडेराया तुम्ही यावे ग सईबाई ग बाई, खंडेराया तुम्ही यावे यावे ग यावे बाई यावे. खंडायाच्या गोण्या संग माळसाला घ्यावे ग सईबाई ग बाई, संग माळसाला घ्यावे बाई घ्यावे ग घ्यावे बाई घ्यावे. उद्या राहू द्या राहू द्या राहू द्या, वरमाईचं माझ्या कोड कौतुक होऊ द्या ग
सईबाई ग बाई, कौतुक होऊ द्या
कोड होऊ द्या होऊ द्या होऊ द्या. भाऊ विकास भाऊ नवरदेव परण्या जातो घाटा खाली ग सईबाई, मेरी सीटावाली ग सईबाई ग बाई, कलरी संगमनेरी सीटावाली बाई वाली ग वाली.
मला घामाला
भाऊ लाग माझ्या बाचे कलवरे मामा लाग
सईबाई ग बाई, बाचे कलवरे मामाला मामाला मामाला.
मामाला मांडवाच्या दारी किती घालू येरा जरा ग
सईबाई ग बाई,
किती घालू येरा जरा. नको हिंडू राणी वाणी बैवाणी गवणी बैवाणी, बसवा नवड जागा देते अंगणी ग सईबाई ग बाई, जागा देते अंगणी अंगणी अंगणी
बाजूला.
मंजुळा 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 कोड काय केले बाई केले का केले बाई केले देवा विठ्ठलाला पिढे करायला दिले ग सईबाई ग बाई पिढे करायला दिले बाई दिले ग दिले बाई दिले तुळशी ग बाई तुझ्या भांड्या काय केली ग सईबाई ग सईबाई ग बाई विठ्ठलाची स्वारी आली बाई आली ग आली बाई आली. नेली पहिली पत्रिका गेली पंढरपुराला ग सईबाई ग बाई गेली पंढरपुराला पुराला पुरा ग सईबाई ग बाई चित्ता सारंग धराला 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 लिहिली पहिली पत्रिका नाशिक नगराला जाया ग सईबाई ग बाई नाशिक नगर जाया बाई जाया ग जाया बाई जाया.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्या नवरदेवाची हळद इथं दळलेली आहे, जातं सजवलेलं आहे आणि बांगड्याचाही कार्यक्रम उरकलेला आहे. कारण 2 दिवस पौर्णिमा आहे, त्यामुळं हा कार्यक्रम लवकर उरकलेला आहे. आणि इथं आनंदी आणि ऋग्वेद ऋषांनीही हळद दळलेली आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Kunku Tikali Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा, कारण आता आपले विकास मामाच्या लग्नाचे व्हिडिओ चालू आहेत. तर चला भेटूया पुन्हा अशाच छानसे व्हिडिओ.